नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज पेडगाव वडूज येथे झालेल्या ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये या ठिकाणी सुंदर अशा स्पर्धा झाल्या आणि लवकर म्हणजे दिवस असतानाच 4:30 4:45च्या दरम्यान या ठिकाणी फायनल पार पडलेली आहे. पेडगाव फाटीची जर तुम्ही धावपट्टी म्हटलं तर या ठिकाणी जशी आपल्या क्रिकेटच्या बाबतीत वानखेडे वरती आपली जशी टीम खेळते इंडियाची, तशी त्याप्रमाणे हे होम ग्राउंड आहे. म्हणजे बैलांना पळण्यासाठी एक चांगल्या पद्धतीची धावपट्टी आहे. तर या ठिकाणी तास क्रमांक 5 वरती पळालेली गाडी तृतीय क्रमांकाला पात्र झाली. संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी यांचा तेजाभाई आणि बाप्पू आंबेकर वडकी यांचा अर्जुन. मित्रांनो, या ठिकाणी या गाडीने तिसरा क्रमांक पटकवलेला आहे आणि 51,000 रुपये या ठिकाणी या तृतीय क्रमांकाचं पारितोषिक त्यांनी मिळवलेलं आहे. त्याचबरोबर तास क्रमांक 2 वरती पळालेली गाडी बुलढाणा अमित पिसाळ करवडे यांचा वजीर आणि किसन शेठ शिंदे यांचा सम्राट या ठिकाणी 71,000 रुपये बक्षीस पारितोषिक या ठिकाणी त्यांनी मारलेलं आहे मित्रांनो. आणि आजच्या स्पर्धेचं खास आकर्षण म्हणजे या ठिकाणी ज्या गाडीने पहिला क्रमांक पटकावला ती गाडी आहे पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर, म्हणजे वेगाला नियंत्रण नसलेला सुंदर उर्फ लोकांनी चर्चेत ठेवलेला काॅकटेल आणि उरुळी देवाची ओंकार मिसाळ शेठ यांचं काळीज आणि जगदीश बापू शिंदे यांचा 2211 पिस्टन पळाला. मित्रांनो, या ठिकाणी 1 लाख रुपयाचे पारितोषिक या दोन्ही खिलार जातीच्या नंदीने घेतलेल्या आहे. मित्रांनो, तुफान आणि सुंदर अशा गाड्या या ठिकाणी पळालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे या धावपट्टीमध्ये ज्या गाड्या पळतात त्या गाड्या कुठल्याही मैदानावरती हरत नाहीत. आज मात्र या ठिकाणी बॅड लक झालं आपल्या बकासूरचं. ज्यावेळेस गटामध्ये गाडी पळत होती तास क्रमांक 2 ला, तिथून गाडीचा तास पलटी झाला आणि बकासूर आणि संभा हे 2 मधून 3 मध्ये आल्यामुळे त्या ठिकाणी गाडी हरलेली आहे. हे बकासूरचं दुर्दैव आहे मित्रांनो. आणि तुम्ही पण खऱ्या अर्थाने मला आज कमेंटमध्ये सांगा की आता मात्र बकासूरला खरोखर एक 15 दिवस आरामाची गरज आहे. खऱ्या अर्थाने बकासूरला या ठिकाणी 15 दिवस आराम पाहिजे आणि प्रॉपर पुन्हा एकदा तो कमबॅक करण्याच्या बाबतीत एक नंबरच आहे. पण या ठिकाणी आता बकासूरला थोडासा 15-20 दिवस तरी आराम दिला पाहिजे. त्यानंतर बकासूर मात्र त्याच्या पुन्हा एकदा नवम हिंद केसरी जोशाने पळाल्याशिवाय राहणार नाही.
तर आजचा व्हिडिओ कसा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.